मी सुरुवातीपासून माझ्या या कांदा बियाणाला जर्मिनेशनसाठी ओनिटॉन, नंतर गोल मारल्यानंतर पुन्हा ओनिटॉन, रॅपिडॉन आणि स्टिकॉन एकत्र घेऊन या उड्याला दोन वेळेस फवारणी केली आहे. आपण बघू शकतात, सर्वीकडे एक सारखं उळे तयार झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची मर वगैरे या बी उळ्यात आलेली नाही आहे. आणि आपण बघू शकतो, खालून खूप कांडीवन असं हे उळे यावर्षी तयार झालेलं आहे. प्रचंड प्रमाणात पाऊस असताना सुद्धा देखील, तसेच दोन वेळेस पूर्ण उळे पाण्याखाली गेलेले असताना सुद्धा केरन, ओनिटॉन, रॅपिडॉन, लॅमिऑन व स्टिकॉन या प्रोडक्टांनी खूप चांगला असा हा रिझल्ट या उळ्याला.